नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये पार्थ आणि नंदिनीचं लग्न ठरलं होतं. पण ऐन लग्नाच्या वेळेला पार्थचं लग्न काव्यासोबत झालं आणि त्यानंतर जीवाने नंदिनीसोबत लग्न केलं आणि याचमुळे प्रेक्षकांमध्ये नाराजगी बघायला मिळत आहे. कारण मालिकेमध्ये जोड्या अचानकपणे बदलल्या गेल्या, पण प्रेक्षकांना सगळ्यात जास्त वाईट हे काव्यासाठी वाटत आहे. कारण काव्याचं आणि जीवाचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं. त्याच जीवाने तिच्या मोठ्या बहिणीसोबत लग्न केलं आणि या दोघांचा संसार आयुष्यभर तर काव्याला तिच्या डोळ्यासमोर बघावा लागणार आहे. त्यामुळे अजूनही प्रेक्षकांमध्ये कुठेतरी एक अशी आस आहे की ही नवीन लग्न झालेली जोडपी डिवोर्स घेतील आणि काव्याला तिचं प्रेम मिळेल आणि काव्या व जीवा तर नंदिनी आणि पार्थ अशा जोड्या बनतील. पण मालिकेमध्ये हे खरंच असं घडणार आहे का, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मालिकेची स्टोरी आधीपासूनच ठरलेली होती. आपण भलेही कोणालाही साथीदार निवडू, पण नियतीच्या मनामध्ये जे असतं ते शेवटी तेच घडतं. कारण जोड्या शेवटी वरतीच बनलेल्या असतात. लग्न झाल्यानंतर या दोन्ही जोडप्यांमध्ये कशी मैत्री होते आणि हळूहळू यांच्यामध्ये कसं प्रेम निर्माण होतं यावरती भाष्य करणारी ही मालिका आहे. त्यामुळेच या मालिकेचं नावसुद्धा लग्नानंतर होईल प्रेम असं आहे. त्यामुळे प्रेक्षकांना जे वाटत आहे ना, तसंच मालिकेमध्ये कधीही घडणार नाही आहे. शेवटपर्यंत मालिकेमध्ये पार्थ आणि काव्या आणि नंदिनी आणि जीवा अशा जोड्या आपल्याला दिसणार आहे आणि ज्यामध्ये त्यांच्यामध्ये हळूहळू आपल्याला प्रेम झालेलं दिसणार आहे. तर मालिकेमध्ये तुम्हाला या नवीन जोड्या बघायला आवडत आहे का, ते तुम्ही कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि तुम्ही देखील बाकीच्या प्रेक्षकांप्रमाणे नाराज आहेत का ह्या अशा जोड्या पाहून, ते देखील कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.